Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आले आहे. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे बारा हजार सहाशे आठ रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे अकरा हजार पाचशे पन्नास रुपये. सध्या असे ब्युटिफुल कानातले डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला नवीन आणि ट्रेंडी डिझाईनचे सोन्याचे कानातले घ्यायचे असतील तर ही नवीन फॅशनमध्ये असलेली डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करा. ड्रेसवर, साडीवर अशा इयरिंग वेस्टर्न लुक देतात. मॉडर्न, स्टायलिश आणि क्लासी दिसण्यासाठी तुम्ही असे सोन्याचे कानातले बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर सुंदर आणि निवडक अशा सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. या सर्व इयरिंग्स दोन, अडीच ते तीन ग्रॅममधील आहेत. एक ते दोन ग्रॅममध्ये बनलेले अशा स्टड इयरिंग्सही तुम्ही दररोज वापरण्यासाठी बनवून घेऊ शकता. अशा स्टड इयरिंग्स मॉडर्न आणि हाय क्लास दिसतात. तसेच मोस्ट डिमांडिंग आणि फेवरेट असणाऱ्या अशा न्यू डिझाईनच्या बाली इयरिंग्स देखील तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता. कार्यक्रमांमध्ये असे सुंदर डिझाईनचे टॉप्स कानातले तुम्ही घालू शकता. मोती आणि पिंक स्टोनची ही डिझाईन देखील खूप युनिक आणि अट्रॅक्टिव्ह वाटते. पारंपरिक डिझाईनमधील या काही टॉप्सच्या डिझाईन्स पहा, ज्या सुंदर आहेत. पारंपरिक पण आधुनिक डिझाईनच्या आहेत. गोल्ड आणि डायमंड हे कॉम्बिनेशन नेहमीच रिच आणि स्टनिंग लुक देते. जर तुम्ही मॉडर्न कल्चरचे असाल आणि तुम्हाला नेहमीच मॉडर्न दिसायचे असेल तर तुम्ही अशा इयरिंग्स बनवून घ्या. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स यामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळतात. या व्हिडिओमध्ये दाखवलेले इयरिंग्स थोडे सिम्पल आहेत, थोडे स्टायलिश आहेत, थोडे मॉडर्न वेअर आहेत. अशा इयरिंग्स घातल्यानंतर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या इयरिंग्सपैकी काही इयरिंग्स आवडले असतील तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करणे, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.